कोटी कोटी मुखी आहे माझा भीमराव, कोटी कोटी मुखी आहे माझा भीमराव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई देश घर गाव, जिथे नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. जिथे नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. मिश्रित असते दुधात पाणी, ज्ञान दूध प्याला भीम राजहंसवाणी. जीवनात हरला नाही क्रांतीचा डाव, जीवनात हरला नाही क्रांतीचा डाव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई देश घर गाव, जिथं नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. जिथं नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. सन्मानिले विश्वविद्यालयाने, कुबेराच्या कुबेरास लाजविले त्याने. सन्मानिले विश्वविद्यालयाने, कुबेराच्या कुबेरास लाजविले त्याने. पाहुनिया थक्क झाले बघा रंकराव, पाहुनिया थक्क झाले बघा रंकराव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई देश घर गाव, जिथे नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. जिथे नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. महान झाला ज्ञानधनाने, डॉक्टरांच्या डॉक्टरास लाजविले त्याने. महान झाला ज्ञानधनाने, डॉक्टरांच्या डॉक्टरास लाजविले त्याने. निश्चयाने घटनेचा मांडला ठराव, निश्चयाने घटनेचा मांडला ठराव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई देश घर गाव, जिथे नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. जिथे नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. आदर्श त्यांचा जनमन पाळी, भरली बघा ज्ञानाने कंगाळाची जोडी. आदर्श त्यांचा जनमन पाळी, भरली बघा ज्ञानाने कंगाळाची जोडी. समजून सारंगास आहे जिथे तिथे वाव, समजून सारंगास आहे जिथे तिथे वाव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई देश घर गाव, जिथे नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव. जिथे नाही भीमाबाचं नाव, माझ्या बाबाचं नाव.
मिश्रित असते दुधात पाणी, ज्ञान दूध प्याला भीम राजहंसवाणी, ज्ञान दूध प्याला भीम राजहंसवाणी. जीवनात हरला नाही क्रांती चढाव, जीवनात हरला नाही क्रांती चढाव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई देश तर गाव, जित नाही भीमबाचं नाव माझ्या बाबाचं नाव, जित नाही भीमबाचं नाव माझ्या बाबाचं नाव. कोटी कोटी मुखी आहे माझा भीमराव, कोटी कोटी मुखी आहे माझा भीमराव. अभागी आहे बाई, अभागी आहे बाई देश घर गाव, जिथे नाही भीमबाचं नाव माझ्या बाबाचं नाव, जिथे नाही भीमबाचं नाव माझ्या बाबाचं नाव.